नमस्कार, मी पूजा. स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांना वाढता प्रतिसाद, पाहूया हा रिपोर्ट.
स्त्रियांचा सन्मान ही आपली संस्कृती आहे. गेल्या पाच वर्षात घडलेल्या अनेक घटनांनी देशातील स्त्रियांना असुरक्षितता जाणवू लागली आहे. पण हा विशाल पाटील तुमचा भाऊ आहे. अडचणीच्या प्रसंगी नुसती हाक द्या, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. स्त्रियांना सक्षम करण्यासाठी आम्ही विशेष राबवू, असा दिलासा सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी महिलांना दिला. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजे येथे प्रचारासाठी आले असताना महिलांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. महिलांनी देशातील भाजप सरकारच्या काळात वाढलेल्या अत्याचाराच्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली. सरकारने विविध योजनांची घोषणा करून महिलांची फसवणूक केली आहे. प्रत्यक्षात महिलांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्याऐवजी त्यांचे लोक मुलींना पळवून नेण्याचा सल्ला देऊन टवाळखोरांना प्रोत्साहन देत आहेत. म्हणून दादा आम्ही तुमच्या बरोबर आहोत, अशा प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केल्या. विशालदादांनी महिलांना मी तुमचा भाऊ तुमच्या रक्षणासाठी तयार आहे. तुमची कोणतीही अडचण असेल तर मला सांगा, त्याच दिवशी समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. तसेच महिला सक्षमीकरणासाठी विशेष अभियान राबवण्यात येईल, असा दिलासा विशालदादांनी महिला वर्गात दिला. Bureau report. Atpadi तालुक्याचा पाणी प्रश्न सुटल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे अभिवाचन देत तुमचा हक्काचा माणूस म्हणून लोकसभेत पाठवा, असे आवाहन स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी केले. निवडणूक प्रचारार्थ दिघंची येथील मंगल कार्यालयात आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात विशालदादा बोलत होते. रविवारी दिवसभर आटपाडी तालुक्याचा दौरा त्यांनी केला. सायंकाळी दिघंची येथे प्रचंड गर्दीत प्रचार फेरी काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, हलगी घुमक्याच्या तालावर कार्यकर्त्यांनी विशालदादा पाटील यांचा जयघोष करत प्रचार फेरी काढली. त्यानंतर मेळावा पार पडला. श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश काका पाटील, राष्ट्रवादीचे आटपाडी तालुका अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, अतुल यादव, राहुल वाघमारे, स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, सिद्धेश्वर बाड, रावसाहेब पाटील, सादिक खाटीक, अरुण वाघमारे, पूजा पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशालदादा पाटील म्हणाले, प्रतीकदादांनी टेंभूसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी आणला. त्यामुळे काँग्रेस आघाडी सरकारच्या काळातच आटपाडीला पाणी आले होते. आमचं राजकारण विकासाचं आहे. आटपाडी तालुक्याला पाणी मिळावे हे वसंतदादांचे स्वप्न होते. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी लोकसभेला उभा आहे. टेंभूसाठी गेल्या पाच वर्षात एक एकही रुपया खासदार आणू शकले नाहीत, मात्र ते स्वतः पाणी आणल्याचा दावा करत आहेत. पाणी देण्याऐवजी जातीय तेढ निर्माण करून सामाजिक वातावरण बिघडत आहेत. Bureau report.
दुष्काळी भागाला पाणी देण्याचं स्वप्न त्यांच्या नातवाने विशालदादांनी पूर्ण करावे, यासाठी आटपाडी तालुक्याने त्यांना साथ द्यावी, असे आवाहन वसंतदादांचे सहकारी आटपाडी पंचायत समितीचे माजी सभापती ज्येष्ठ नेते उस्मान शेख साहेब यांनी केले. वसंतदादांच्या आठवणी सांगताना त्यांचे डोळे भरून आले. सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांच्या आटपाडी तालुका प्रचार दौऱ्यावेळी घरनिकी येथील बैठकीत शेख साहेब बोलत होते. यावेळी विशालदादा पाटील, इलाही शेख, शहाजी औतडे, बंडोपंत पवार, अरविंद पवार, वसंत पवार, विकास पाटील, हनुमंतराव देशमुख, अमित शेख, आनंदराव बापू पाटील, भारत पाटील, जयदीप भोसले उपस्थित होते. शेख साहेब म्हणाले, कृष्णेचे पाणी आटपाडी व जतला देण्याची संकल्पना वसंतदादांची होती. टेंभूचा तिसरा टप्पा मागे ठेवून आमच्यावर अन्याय केला आहे. तो पूर्ण करण्यासाठी दादांच्या नितवा नातवाने प्रयत्न करावेत, त्यासाठी आम्ही त्यांच्या मागे आहोत. फसव्या मोदी सरकारला हाकलून लावा, असे आवाहन शेख यांनी केले. Bureau report.